Malshiras तालुक्यातील सर्व ration दुकानांमध्ये गेली अनेक महिन्यापासून अतिशय निकृष्ट प्रतीचा गहू लाभधारकांना वाटप करण्यात येत असून या गव्हामध्ये मसकुडे, जाळ्या, मातीचे खडे, काड्या आढळून येत आहेत. हा गहू खाण्यास अयोग्य आहे. शासनाच्या वतीने अशा प्रकारे निकृष्ट गहू ration दुकानातून वाटप करण्यात येत असून गोरगरिबांच्या आरोग्याशी शासन खेळत असून शिधापत्रिकाधारक व लाभार्थी यांची क्रूर चेष्टा करण्यात येत आहे. याबाबत आज योद्धा प्रतिष्ठानच्या वतीनं माळशिरसचे तहसीलदार श्री सुरेश शेजूळ यांना निवेदन देण्यात आले असून याबाबत आपण लक्ष घालू, 8 दिवसाच्या आत चांगल्या प्रतीचा गहू सर्वत्र उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. मागणीची पूर्तता न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. सदरचे निवेदन माळशिरसचे तहसीलदार सुरेश शेजूळ यांनी स्वीकारले असून यावेळी योद्धा प्रतिष्ठानचे अध्यक्ष शेखर खिलारे, सामाजिक कार्यकर्ते किरण भांगे, BS प्रतिष्ठानचे प्रेमसिंग कांबळे, बच्चन साठे, करण कांबळे, नानासो साठे आदी जण उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.